बघा हे कांद्याचे भजे आणि हे हे विदाऊट कांद्याचे दोन्ही भजे. आता ही रेसिपी तुम्हाला दाखवते, चला किचनमध्ये माझ्याबरोबर. चला तर मग. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज तांदळाच्या पिठाचे भजे बनवणार. हे मैदा घातलाय थोडं यात, बघूया कसे होतात. आणि थोडंसं मीठ टाकले, थोडे आता कोथिंबीर हे करायची आणि हिरवी मिरची तिखट व्हायची. हलवून घ्यायचं फेटून चांगलं. मीठ टाकले, अजून थोडंसं टाकून घेते. हे असं तांदळाचं पीठ म्हैसूर बोंड्यासारखं करून बघायचं ट्राय. चला तर मग करूया आपण. बघा अशा प्रकारचं पीठ झालंय. तांदूळ हे ओले भिजवून वाटून घेतले मिक्सरमध्ये. थोडं आता गरम तेल टाकायचं याच्यात, म्हणजे फुगणार. सोडा नाही वापरायचा, तुम्हाला पाहिजे असलं वापरू शकता. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. हे तेल गरम कर. आता तेल गरम झालं की यात टाकून घ्यायचं. तेल असं आहे का कडक गरम करून टाकायचं. असं हलवायचं, एक जीव करायचं चांगलं. बघा असे सोडायचे.
बघा असे ब्राऊन झाले आहेत. पूर्ण तेल नितळवायचं. परत एक करूया आता थोडंसं. आपण हाताने पण सोडू शकतो, पण मी चमच्याने पण केले ना, हाता हाताने पण करते. बघा हे पण गोल झाले, म्हणजे तेवढे गोल नाही झाले पण चांगले झाले. आपण थोडा कांदा पण टाकू शकतो, ते पण ट्राय करू. त्याच्यात कांदा घातलाय, हे पण टाकून बघू. कांदेवाले भजे आहेत हे. थोडी मिरची तळून घेतली म्हणजे मस्त टेस्ट लागेल. बघा जमले का? माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हे कांद्याचे बघ, आणि हे हे विदाऊट कांदे. बघा असं बनवलं. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.